नमस्कार मित्र हो, आपण आज या ठिकाणी आहोत मलठण, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी दादू कोंडदेव कुलकर्णी यांच्या वाड्यामध्ये आपण आहोत. त्या ठिकाणी गुरुदेव दादूजी कोंडदेव माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, मलठण, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशी ही नवीन इमारत आहे. पण हा जो वाडा दिसतोय तो दादोजी कोंडदेवांचा वाडा आहे. ते मूळचे मलठणचे, तालुका दौंड इथले. आणि आज ह्या वाड्याला इथं शाळा भरते जिल्हा परिषदची. आणि याही ठिकाणी उल्लेख आहे. आपण आता जातोय वाड्याच्या प्रवेशद्वाराच्या दिशेने. त्या ठिकाणी शाळा भरते. थांबा जरा एक मिनटं. हा दादोजी कोंडदेवांचा वाडा होता काय?
हो हो.
आणि मग त्यांचं इथं वास्तव्य होतं का?
त्यांच्या मिसेस माहेरघर आहे उपळेकर.
हां. आणि काय सांगता येईल अजून? बोला बरं जरा कॅमेऱ्यासमोर.
नाही, मला नाही सांगता येणार.
तर त्या दादोजी कोंडदेवांच्या ज्या पत्नी होत्या त्यांचं काय आडनाव होतं?
हो. त्यांचं उपळेकर होतं.
त्यांचं हे माहेर का?
त्यांचं माहेरघर आहे, हो.
मग इथं त्यांचा वाडा कसा काय दादोजी कोंडदेवांचा?
त्यांचं पुरातन काळाचं इथं पाठीमागे एक किल्ला आहे.
हां.
तिथून आहे ना, तिथं एक भुयार आहे.
हां.
भुयारा मार्गे नदीच्या पलीकडे, भीमा नदीच्या पलीकड ही धर्मवीर गड आहे.
हां. बर.
त्या तिथून भुयारी मार्ग आहे असाच.
अच्छा.
आणि भुयारी मार्ग असल्यामुळं ते पहिल्यापासून इथं राहत होते आणि तिथून त्या किल्ल्यावर जात होते.
बर बर बर. अच्छा. आणि मग दादोजी कोंडदेवांचं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव नाही सांगता येत.
म्हणजे त्यांच्या मिसेसच्या गावी ते इथं वास्तव्य करून होते.
हो हो हो.
कारण कोंढाणा सिंहगड किल्ल्याचे ते सुभेदार होते.
हो हो हो.
बरं बरं. आणि मग ते भुयार आत्ता उघडं आहे का, पाहता येतं का?
नाही नाही, बंद केलेलं आहे ते. सगळं पडलंय आतून, त्यामुळे बंद केलेलं आहे.
अच्छा. बरं बरं बरं. ठीक आहे. आपण पाहताय ह्या वाड्याच्या दरवाजाला दिंडी दरवाजासुद्धा आहे.
हो.
आणि कितवी ते कितवी इथे शाळा भरते?
इथं आठवी, पाचवीपासून 12वीपर्यंत.
मग पुण्यात जो दादोजी कोंडदेवांचा पुतळा काढण्याचा जो प्रयत्न झाला, तो पुतळा काढण्यात आला, त्याच्यानंतर इथं काही स्थित्यंतर वगैरे झालं का?
हो. नाही नाही नाही, काय झालं.
इथल्या ग्रामस्थांनी काय त्यांच्या मनात काय?
नाही, काय झालं.
कितवी ते कितवी शाळा इथं?
इथं पाचवी ते 12वीपर्यंत आहे.
बरं बरं. त्यांच्या मिसेसचं आडनाव काय?
उपळेकर.
उपळेकर.
हो हो.
म्हणजे त्या मूळच्या इथल्या. बरं बरं. किती आहे वाड्याचा एकरात, किती एकरात परिसर आहे?
हा एक एक 2 एकर असेल.
2 एकरात हा वाड्याचा परिसर तिथपर्यंत.
ते असंच पलीकडे तिकडपर्यंत.
आणि हे कशाचं देऊळ आहे जुनं?
भुयारी मार्ग. हे महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं मंदिर आहे. बरं.